शेकडो दिव्यांनी उजळले महादेव मंदिर. निपाणकर भाविकांनी साधला कार्तिक स्वामी दर्शनाचे योग. निपाणी येथील पुरातन महादेव मंदिरात शुक्रवारी कार्तिक पौर्णिमेनिमित्त महादीपोत्सव साजरा करण्यात आला. नगराध्यक्ष सोनल कोठाडिया व विद्यासंवर्धक मंडळाचे चेअरमन चंद्रकांत कोटेवाले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी बसव मल्लिकार्जुन स्वामी, श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. स्वागत सुनील पाटील यांनी केले. महादीपोत्सवामुळे महादेव मंदिर सांस्कृतिक भवनमध्ये शेकडो दिव्यांनी उजळून गेले होते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. कार्तिकेयांना दक्षिण दिशेचे स्वामी मानले जाते. महादेव मंदिरात असलेल्या कार्तिक स्वामींची पूजा श्रीमंत दादाराजे निपाणकर व नगराध्यक्ष कोठाडिया चंद्रकांत कोटेवाले यांनी केले. कार्तिक महिन्यात प्रामुख्याने लक्ष्मी देवी आणि श्री विष्णू यांची पूजा केली जाते. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हटले जाते. एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. यंदा दीपोत्सवाचे औचित्य साधून महादेव मंदिरात महालक्ष्मीची प्रतिकृती उभारून दिवे लावण्यात आले होते. महादेव मंदिर सांस्कृतिक भवनात आकर्षक रांगोळी रेखाटून त्यामध्ये दीप प्रज्वलन केल्याने नयन मनोरम्य दिस दृश्य दिसत होते. कार्तिक स्वामी दर्शन व महादीपोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी दीप लावून महादीपोत्सव साजरा केले. कार्यक्रमास पप्पू अण्णा पाटील, अमर बागेवाडी, डॉक्टर एस आर पाटील, प्रताप पट्टणशेट्टी, राजेश कोटाडिया, रवींद्र कोटेवाले, संजय मोळवाडे, समीर बागेवाडी, मल्लिकार्जुन गडकरी, बाबासाहेब चंद्रकुळे, ॲडव्होकेट महेश दिव दिवान, राजेश पाटील, सागर भोसले, डॉक्टर महे महेश ऐनापुरे, रवींद्र शेट्टी, अरुण भोसले आदी उपस्थित होते. राजू गुरव यांनी पौर पौरोहित केले. रवींद्र चंद्रकुडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.